खड्यावर नाही, तोच विषय.
हे सगळे नमस्ते.
इथं तेवढं एवढंच परिसर.
नमस्कार. काय म्हणताय?
हे अनिल बोरकाका झाडांना पाणी द्यायच्या कामामध्ये आम्हाला मदत करतात नेहमी.
ओके, नमस्ते. ओके, वा वा वा.
हे ओ एन जी सीचे दीपक वाघमारे.
ओके, आणि पाण्याचा सोर्स कुठून आहे?
आणि इथं बोरवेल आहे, कारण फळ फ्रूटवाला आहे, त्यांनी आपल्याला पाणी दिलंय.
खाली बोर आहे तिथं.
कुठं?
तिच्या बिल्डिंगच्या तिथं मोठा
बोरवेलचं आहे का इथं? हा जो बंगला आहे ना तिथे बोरवेल आहे. त्या बोरवेल थ्रू इथून पाईपलाईन थ्रू पाणी आणलंय.
त्याची बोर आहे का? ओके.
मुदार डोंगर हा बोरवेल जवळपास छ- सव्वीस एकरमध्ये.
अरे,
मागच्या वर्षी आपण साडेआठशे झाडं लावली होती आणि आत्ता पण अं, झाडं लावली.
व्हेरी गुड. कुठली कुठली झाडं आहेत?
सगळे आपले देशी झाडं, म्हणजे कसं चिंच, वड, पिंपळ अशी वेगवेगळी
हम्म. हम्म. कारण वा, हे दोन तीन
म्हणजे अशी झाडं झाले.
हम्म.
वर्षात टेकडी पूर्ण हे होऊन जाईल, टुरिस्ट स्पॉट होऊन जाईल.
हो, पूर्ण.
एवढं सुंदर केलं.
आणि हे भरत टेमकर, हे आपले
नमस्ते. नमस्ते.
केव्हीके
केवी केलं आहे, केवी केलं प्रोफेसर.
केवी केलं सारे. आपली भेट झाली आहे मग.
हो, झालेले दोन तीन वेळा.
दोन तीन वेळा झाली.
आणि हे सगळे कॉलेजचे स्टुडंट आणि ग्रामस्थ.
मग काय, यांचं मार्गदर्शन असल्यावर काय प्रश्न आहे?
हो आहेत, पण म्हटलं तुम्हाला आपलं चाललं होतं, म्हटलं एक दिवस.
तिकडून आपल्याला झाडं नाही मिळत का काही?
आपण फळझाडांची कलमे करतो.
वा.
त्यांनी मागे फळझाडं पण द्या द्या म्हटले होते, पण ते गाडीचं एकाला सांगितलं होतं, पण ते झालं नाही.
ओके.
नामांनी सांगितलं होतं तिथून पण फळझाडं.
हम्म. ओके.
आपण काय करतो, दसऱ्याच्या वेळेस आणि बाळाच्या जन्माच्या वेळेस असं फळझाडं देतो.
हम्म. एक झाड.
त्यानुसार मग ते हे वाढतं ना लोकांमध्ये, नाही झाडं लावण्याची क्षमता, म्हणजे लोक म्हणतात फळं असल्यावरती मग ते बरं पडतं.
बरोबर. मग काय, हो, चला जाऊ.
या ना.